तर आज आपण मस्त अशी झटपट होणारी शेवयाची खीर बघतोय. अगदी झटपट होते, जास्त वेळ लागत नाही आणि ही दिसायला जेवढी सुंदर दिसते तितकीच खायलाही खूप छान अशी लागते, पण झटपट होते. अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तुमची ही खीर तयार होते. खूप छान लागते, झटपट होते. तर नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण झटपट अशी शेवयाची खीर बघतोय. अगदी झटपट होते, जास्त वेळ लागत नाही. आणि इथे मी शेवया जे घेतलेल्या आहेत त्या भाजलेल्या शेवया घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे जर कच्च्या शेवया असतील तर त्या मात्र थोड्या तुम्हाला भाजून घ्याव्या लागतील. तर बघूया, चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा, बघू शकता तुम्ही शेवया घेतलेत आणि ह्या भाजक्या शेवया घेतल्यात. ह्या मार्केटमध्ये तुम्हाला सहज मिळतात दुकानामध्ये. तर थोड्याशा मी जाड असलेल्या घेतलेल्या आहेत. अगदी नायलॉन शेवया मिळतात आणि ह्या थोड्याशा जाड आहेत अशा शेवया मी घेतलेल्या आहेत आणि त्या पूर्णपणे भाजलेल्या आहेत. जर आता तुमच्याकडे कच्च्या असतील तर मात्र आधी तेल तूप न घालता छान अशा एवढाच तांबूस कलर येऊसपर्यंत भाजून घ्या आणि मग वापरा. हे पटकन आपण सुरुवात करूया रेसिपीला. कढईमध्ये अगदी चमचाभर तेल घालायचं, तूप घालायचं, सॉरी तूप घालायचं. शे खीर म्हटलं की गोडाचा पदार्थ तुपामध्ये छान खमंग होतो. तर एक मोठा चमचा भरून मी तूप घातले. तूप छान घरचं माझं तूप आहे हे. तर आता मी थोडंसं सुकामेवा घालते. काजू बदाम आहेत, चारोळी आहे, त्याच्यामध्ये याच्यामध्ये फक्त तुम्ही मनुके घालू नका, किशमिश घालू नका, कारण मनुके थोडेसे आंबटसर असतात आणि मग आपण हे खीर जे आहे ते दुधात करणार आहे, तर दूध फाटण्याची शक्यता असते, म्हणून मनुके फक्त घालू नका, बाकीचं कुठलेही ड्रायफ्रूट्स तुम्ही घालू शकता. मी अगदी काजू बदाम थोडे थोडे घेतलेले आहेत. तर छान तुपावर परतून घ्यायचं आहे काजू आणि बदाम. अगदी मिनिटभरासाठी परतून घ्यायचं, लालसर असं परतून घ्यायचं आणि मग आपण शेवया घालणार आहे. आता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ह्या शेवया मी तयार भाजलेल्या घेतल्या आहेत, त्यामुळे मी अशी डायरेक्ट घालते. तुम्ही जर कच्च्या घेणार असाल तर ज्या पांढऱ्या असतात त्या आधी तेल तूप न घालता छान खम खमंग अशा भाजून घ्या आणि मग वापरा. आता ह्या भाजलेल्या शेवया आहेत त्यामुळे जास्त भाजायच्या नाहीत, अगदी थोड्याशा एक मिनिटभरासाठी परतून घ्यायचे आहेत. तुपाबरोबर एकजीव व्हावं म्हणून अगदी मिनिटभरासाठी परतून घ्यायचे आपल्याला. हे जास्त वेळ परतायचं नाही, नाही तर मग त्या थोड्याशा लालसर होतात, आणखी जास्त लालसर होतात.
बघा मस्त अशा परतून झाल्या, एक मिनिटभरासाठी छान परतून घेतल्या मी. आता ह्याच्यामध्ये आपण दूध घालायचं आहे. तुम्ही दूध, तुम्हाला असं वाटत असेल की दूध फाटेल तर काय करायचं, आधी थोडंसं पाणी घालायचं आणि अशा ह्याच्यामध्येच शेवया शिजवून घ्यायच्या. मी असंच डायरेक्ट दूध घालते, तर एक अर्धा लिटर दूध मी आधी गरम करून घेतलेलं आहे आणि ते वापरते. तुम्हाला असं वाटलं की दुधाऐवजी पाणी थोडंसं घालून मग काय करायचं, एक मिनिटभरासाठी छान शिजवून घ्यायच्या. तोपर्यंत बाजूला दूध छान गरम करत ठेवायचं, अगदी उकळलं पाहिजे सळसळ, आणि मग आपण तुम्ही दूध वापरू शकता. किंवा तुम्ही ह्या शेवया आहेत ते शिजवून घ्या, पाणी गाळून घ्या आणि नंतर तुम्ही वापरल्या तरीही चालतील, कुठल्याही प्रकारे केल्या तरी हरकत नाही. आता एक वाटी शेवया होता तर एक पाऊण वाटी मी साखर घालते. साखर तुमच्या गोडीनुसार कमी जास्त करा, पण पाऊण वाटी साखर लागते. आपण अर्धा लिटर दुधामध्ये ह्या शेवया करतोय, त्यामुळे मी पाऊण वाटी साखर वापरली. जी शेवया घेतलेली वाटी आहे त्याच वाटीने छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघा बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने हे अजिबात बघा दूध फाटलेलं नाही आणि दूध छान उकळतं आहे. आता आपण डायरेक्ट मी शेवया घातल्या त्यामुळे थोडासा शिजायला वेळ लागतो, तर तुम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे उकळून छान पाण्यामध्ये शिजवून घ्या शेवया, किंवा थोडंसं असं आपण परतून घेतलं की एक वाटीभर पाणी घालायचं आणि झाकून ठेवायचं. मी डायरेक्ट दूधच घातलं आहे, बघू शकता तुम्ही. थोडंसं झाकून ठेवलं मी अगदी दोन तीन मिनटासाठी, कारण शिवया शेवया शिजायसाठी. बघा मस्त असे शेवया शिजून तयार झालेत, बघू शकता तुम्ही. दूध थोडंसं आटवून घ्यायचं, म्हणजे आपण इकडे आप-, बाकीची तयारी करतो तोपर्यंत दूध आटवायला ठेवायचं, अगदी थोडंसं आटवून घ्यायचं म्हणजे पटकन तुमच्या शेवया तयार होतात. आता एक दोन वेलची मी बारीक असे कुटून घेतलेत आणि एक अर्धा केशराची काड्या आहेत त्या थोडेसे एक दोन तीन चमचे दुधामध्ये भिजत ठेवल्या होत्या ते वापरते. छान ढवळून घ्यायचं आहे. तूप तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा, पण खीर आहे म्हटलं की तूप अगदी लहान मुलांना खायचं असतं, त्यामुळे तूप जरा जास्त वापरलं तरी हरकत नाही. छान मिक्स करून घेत घेत आपण छान उकळी काढून घ्यायची आहे. गॅस मात्र जास्त मोठा ठेवू नका. दुधाला आपण शेवया घातल्या, शेवयावरून दूध घालतो, पण दूध हळूहळू उकळत राह ठेवायचं आहे, जास्त एकदम सळसळ अशी उकळी आणायची नाही. पुन्हा थोडंसं मी झाकून ठेवते कारण शेवया शिजायच्या आहेत. बघा मस्त असे ह्या शेवया शिजलेत. दूध बघा तुम्ही बघू शकता आतून शिजतायत पण उकळी जास्त मोठी आलेली नाही. तर छोट्या छोट्या टिप्स असतात माझ्या रेसिपीमध्ये, रेसिपी शेवटपर्यंत बघा. हे बघा बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने हे छान घट्टही झालं आहे, मगाशी एकदम पातळ होतं. आता बघू शकता शेवया शिजल्या की खीर थोडीशी घट्ट व्हायला लागते.
तर एक वाटीवर शेवया होता, म्हणजे वजनी प्रमाण म्हणाल तर एक शंभर ग्राम शेवया होता. तर त्याच्यासाठी एक अर्धा लिटर दूध अगदी बरोबर आहे. तुम्हाला जर जास्त वापरायचं असेल तर तुम्ही जास्तही वापरू शकता. एक दोन तीन वेळेला मी थोडंसं शिजवून झाकून ठेवून शिजवून घेतलं आणि आता एका भांड्यामध्ये मी काढते. बघू शकता तुम्ही, मस्त अशी आपली खीर तयार झाली. अगदी झटपट दहा मिनिटात तुमची खीर बनवून तयार होते. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार. खूप अशी छान मस्त दाटसर अशी ही खीर तयार होते.